आजच्या आपल्या कथेचे नाव आहे मृत्यूनंतरचे प्रेम एकेकाळी एक भारतातील एका छोट्या गावात रवी आणि माया नावाचे एक तरुण जोडपे राहत होते ते एकमेकांवर खूप प्रेम करत होते आणि त्यांचे आयुष्य एकत्र घालवण्याचे स्वप्न होते रवी हा शेतकरी होता आणि माया त्याला त्याच्या कामात मदत करत होती ते अनेकदा शेतात लांब फिरायला जात असत आणि त्यांच्या भविष्याबद्दल बोलत असत एके दिवशी एक दुःखद घटना घडली रवी आजारी पडला आणि मायाने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तरीही तो मरण पावला माया उद्ध्वस्त झाली रवीशिवाय जगण्याची ती कल्पनाच करू शकत नव्हती ती अनेकदा त्याच्या कबरीला भेट देत असे आणि तेथे ते तासन तास घालवत रडत आणि त्याच्याशी बोलत असे दिवसांचे आठवडे झाले आणि आठवडे महिन्यात बदलले पण मायाचे रवीवरील प्रेम कमी झाले नाही तिला दिवसाच्या प्रत्येक क्षणाला त्याची आठवण येत होती आणि ती त्याच्यासोबत राहण्याची उत्कट इच्छा करत होती तिने रवीला पुन्हा जिवंत करण्यासाठी देवाकडे प्रार्थना केली पण तिची प्रार्थना अनुत्तरित राहिली एके दिवशी माया रवीच्या कबरीला भेट देत असताना तिला आवाज आला माया आवाज म्हणाला मी रवी आहे मी तुझ्याकडे परत आलो आहे मायाला धक्काच बसला ती जी ऐकत होती त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता तिने मागे वळून पाहिले तर रवी नेहमीसारखाच देखणा दिसत होता ती त्याच्याकडे धावत आली आणि त्याला घट्ट मिठी मारली खरंच तू आहेस का तिने विचारले हो माया रवी म्हणाला देवांनी मला तुझ्याबरोबर राहण्याची आणखी एक संधी दिली आहे पण एक पकड आहे मी फक्त एक दिवस तुझ्याबरोबर राहू शकेन त्यानंतर मला मृत्यूनंतरच्या आयुष्यात परत जावे लागेल माया अत्यानंदात होती तिला विश्वास बसत नव्हता की तिला तिच्या आयुष्यातील प्रेमासोबत राहण्याची दुसरी संधी दिली गेली होती तिने रवीसोबत संपूर्ण दिवस घालवला त्याच्याशी बोलण्यात त्याच्यासोबत हसण्यास आणि प्रत्येक क्षणाची कदर करण्यात जसजसा दिवस जवळ येऊ लागला तस तसे मायाला माहिती होते की ते तिला रवीचा निरोप घ्यावा लागणार आहे तिला त्याला जाऊ द्यायचे नव्हते परंतु तिला माहीत होते की तिला हे करावे लागेल तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या कानात कुजबुजली माझं तुझ्यावर प्रेम आहे रवी मी तुझ्यावर नेहमीच प्रेम करेन रवी हसला आणि म्हणाला माया माझं पण तुझ्यावर प्रेम आहे तू मला भेटली नाहीस तरी मी नेहमी तुझ्यासोबत असेन आणि त्याबरोबर रवी पुन्हा एकदा मायाला एकटी सोडून गायब झाला पण तो तिच्यासोबत आत्म्याने आहे हे तिला माहीत होतं आणि त्यामुळे तिला दिलासा मिळाला त्या दिवसापासून माया रवीच्या आठवणी अगदी जवळ घेऊन आयुष्य जगत होती ती त्याला कधीच विसरली नाही आणि त्यांनी शेअर केलेले प्रेम तिला नेहमी आठवत असे ती एक दीर्घ आणि आनंदी जीवन जगली पण रवीच्या मृत्यूनंतर रवीसोबत रवी राहण्यासाठी तिला दिलेला एक दिवस ती कधीच विसरली नाही आणि जेव्हा माया गेली तेव्हा ती रवीसोबत पुन्हा एकत्र आली ती पुन्हा कायमचे एकत्र होते नंतरच्या आयुष्यात पुन्हा एकत्र आल्यावर रवी आणि माया आनंदाने भारावून गेले त्याने एकमेकाला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या गालावरून आनंदाशीर उघडले हा एक क्षण होता ज्याची दोघांची इच्छा होती पुन्हा एकत्र राहण्याची कायमची त्यांनी त्यांचे नंतरचे दिवस जीवन शोधण्यात हातात हात घालून पृथ्वीवरील त्यांच्या जीवनाबद्दल बोलण्यात घालवले त्यांनी एकत्र घालवलेले चांगले काळ आणि त्यांनी मात केलेल्या संघर्षाची आठवण करून दिली ते हसले आणि रडले पुन्हा एकत्र आल्याचा आनंद झाला आणि पुन्हा वेगळे व्हायचे नाही असे त्यांनी ठरवले नंतरच्या जीवनात त्यांच्याभोवती गुंडाळणाऱ्या टेकड्या हिरविगात जंगले आणि चमचमणाऱ्या तलावांनी वेढलेले होते फुलांचा मधुर सुगंध आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने हवा भरून गेली होती ते शाश्वत शांती आणि आनंदाचे ठिकाण होते ते एका स्फटिकासारखे स्वच्छ तलावाच्या किनाऱ्यांवरून चालत असताना रवी मायाकडे वळला आणि म्हणाला माया मी मरण्यापूर्वी तिला दिलेले वचन आठवते का मायाने गोंधळून त्याच्याकडे पाहिले कोणते वचन तिने विचारले आपल्यासाठी घर बांधायचे वचन जिथे आम्ही आपले आयुष्य एकत्र घालू शकू रवी म्हणाला वचन आठवून माया हसली ओ, मला ती मनाली, है। अमी दा हो मला आठवते ती म्हणाली पण आता ते अशक्य आहे आम्ही नंतरच्या आयुष्यात आहोत रवी तिच्याकडे बघून हसला मरणोत्तर जीवनात काहीही अशक्य नाही तो म्हणाला असे बोलून रवीने मायाचा हात धरला आणि तिला जवळच्या टेकडीवर नेली ती माथ्यावर पोहोचले तेव्हा माया घाबरून गेली त्याच्या आधी रंगीबिरंगी फुलांनी भरलेल्या हिरव्या घर बागेने वेढलेले एक सुंदर घर होते हे आमचे घर आहे माया रवी म्हणाला अशी जागा जिथे आपण अनंत काळ एकत्र घालवू शकतो माया अवाक झाली ती जे पाहत होती त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता तिने रवीकडे पाहिले तिच्या चेहऱ्यावर आनंद आश्रू वाहत होते थँक्स रवी ती कुजबुजली त्याच्या घरात प्रवेश करताच माया किती सुंदर आहे हे घर पाहून थक्क झाली तिने कधीही स्वप्नात पाहिलेले सर्व काही होते आणि बरेच काही त्यात फायर प्लेसह आरामदायी लिव्हिंग रूम स्वादिष्ट स्वयंखाद्य पदार्थांनी भरलेले स्वयंपाकघर आणि आरामदायक बेड असलेली बेडरूम होती त्यांनी त्यांचे दिवस नंतरच्या जीवनात घालवले त्यांच्या घरात राहून आणि त्यांच्या सभोवताच्या सुंदर लँडस्केपचा शोध घेण्यात ते आनंदी समाधानी आणि शांत होते त्यांना माहीत होते की त्यांना एकत्र राहण्याची दुसरी संधी देण्यात आली आहे आणि ते ती वाया घालवणार नाहीत जसजसा वेळ निघून गेला तस तसे माया आणि रवीचे प्रेम वाढत गेले ते एकमेकांचे सर्वस्व होते आणि त्यांना माहीत होते की त्यांना पुन्हा कधीही निरूप घ्यावा लागणार नाही त्यांनी अनंत काळ एकत्र आणि आनंदी आणि प्रेमात घालवले आणि त्यांची प्रेमकथा नंतरच्या आयुष्यातही चालू राहिल्याने ती भारतातील छोट्या गावात एक दंतकथा बनली एकमेकांवर इतकं मनापासून प्रेम करणाऱ्या जोडप्याबद्दल लोक बोलले की ज्यांना एकत्र राहण्याची दुसरी संधी मिळाली आहे ते अनेकांसाठी प्रेरणास्थान होते एक आठवण होती की खरे प्रेम कधीही मरत नाही मृत्यूनंतरही